नमस्कार, मी CA Ashish Subhash Vaidya. आज ब्राह्मण सेवा संघाच्या या पॉडकास्टमध्ये आपण बघणार आहोत Budget 2025. निर्मला सीतारामन आपल्या ज्या फायनान्स मिनिस्टर आहेत त्यांनी कॉन्सिक्युटिव्ह आठवं बजेट मांडलेलं आहे. हा इटसेल्फ it's a record. आणि त्यांनी ह्या याच्यामध्ये बरेचसे मध्यमवर्गीयांना सूट दिली आहे, दिलासा दिलेला आहे. तर मी आपल्या संघाकरता जे काही प्रेझेंटेशन बनवलं आहे त्यातून ज्या की प्रोव्हिजन्स आहेत, ज्या आपल्या सगळ्यांना माहिती असल्या पाहिजेत, अशा प्रोव्हिजन्सचं एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे. त्या प्रेझेंटेशनच्या अनुषंगाने आपण आज चर्चा करणार आहोत. मी प्रेझेंटेशन शेअर करतो. तर आता इन्कम टॅक्स बिल आहे, जेव्हा लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये हे बिल पास होतं त्यानंतर तो ऍक्ट होतो आणि त्याच्यानंतर राष्ट्रपतीची त्याच्यावरती सही झाली की ते एन्फोर्स, तो ऍक्ट लागू होतो. तर आता तर ते डिस्कशन चाललेलं आहे याच्यावरती, बघूया काय होतं. आणि आपण बजेटच्या सोबतच आपण बघणार आहोत डायरेक्ट टॅक्स बिल, कारण की ते पण एक नवीन आहे. Income Tax Act 1961 जो आधी होता तो स्क्रॅप करून गव्हर्नमेंट Income Tax Act 2025 आणत आहे. तर त्याचं पण डिस्कशन चालू आहे, त्याच्यावरती पण एक छोटीशी स्लाइड बनवलेली आहे. हे दोन्ही आपण आजच्या या प्रेझेंटेशन मध्ये बघणार आहोत. तर आपण सुरू करूया की फीचर्स ऑफ Budget 2025. प्रत्येक बजेटची काहीतरी थीम असते की वुमन एम्पॉवरमेंट म्हणा किंवा युथ म्हणा किंवा कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणा. तर यावेळच्या budget for financial year 25-26 ची थीम होती गरीब, युथ, अन्नदाता आणि नारी. या चार थीम वरती हे बजेट बेस्ड आहे. तर बजेट म्हटलं की आपल्या सगळ्यांना वाटतं की फक्त हे डायरेक्ट टॅक्सच्या रिलेटेड प्रपोजल्स असतील. तर बजेट म्हणजे डायरेक्ट टॅक्स, इनडायरेक्ट टॅक्स सगळ्याच्या रिलेटेड प्रोव्हिजन्स करत असतात. म्हणजे हा फक्त इन्कम टॅक्स रिलेटेड बजेट नसतं, तर त्याच्यामध्ये सगळ्या प्रोव्हिजन्स असतात. तर काही की अनाउन्समेंट ज्या आहेत की अंगणवाडी ह्यांच्याकरता आणि पोषण स्कीम करता त्यांनी काढलेलं आहे. त्यांना IITच्या एक्सपान्शन करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त लोक इंजिनियर होऊ शकतील. परत डे केअर कॅन्सर सेंटर त्यांनी प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये तयार करावी, ही एक अतिशय इम्पॉर्टंट अनाउन्समेंट आहे. त्यामुळे हॉस्पिटल सेक्टरला नक्कीच एक बूस्ट मिळण्यासारखं आहे. त्याच्यानंतर त्यांनी एक भारतीय भाषा पुस्तक स्कीम म्हणून आणलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक लँग्वेजमध्ये एखादं पुस्तक असावं आणि ते डिजिटल फॉर्मॅटमध्ये असावं, म्हणजे कोणीही विद्यार्थी ते पुस्तक डिजिटली वाचू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. बेसिकली गव्हर्नमेंट आता डिजिटल पुस्तक, पेपर पुस्तकांवरनं ते आता डिजिटल पुस्तकांवरती जात आहे. त्याच्यानंतर एक्सलन्स ऑफ स्किलिंग म्हणून त्यांनी एक 5 नॅशनल सेंटर्स एस्टॅब्लिश करण्याचं ठरवलेलं आहे.
त्यानंतर ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रत्येक गावातल्या शाळांमध्ये जावी याकरता त्यांचे प्रयत्न आहे. म्हणजे ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी झाली की ऑटोमॅटिकली परत तुम्ही डिजिटल बुक्स तुम्ही वाचू शकता. मेडिकल एज्युकेशन करता त्यांनी ऍडिशनल 10,000 सीट्स केलेले आहेत. त्यामुळे एकूण 75,000 सीट 5 वर्षात येत्या ऍड करावं असा गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे. आणि PM आरोग्य योजनेच्या अंडर त्यांनी ई श्रम पोर्टल केलेलं आहे. तर ह्या सगळ्या त्यांच्या अनाउन्समेंट या ह्याच्यातल्या इम्पॉर्टंट आहेत. त्याचे परिणाम आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं होईल ते येत्या काळात कळेलच. पण अजून जर का important non direct tax related announcement म्हणायच्या तर त्याच्यामध्ये मेक इन इंडियावरती जोर देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे LED, LCD आपल्या देशात तयार व्हावेत किंवा मोबाईल फोन, त्याच्या बॅटरीज किंवा EV आपल्या देशात तयार व्हावी याकरता गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे. एक्सपोर्ट प्रमोशन हाही गव्हर्नमेंटचा एक अजेंडा असेल. यामध्ये सध्या आपल्या इम्पोर्ट हे एक्सपोर्टपेक्षा जास्त असल्यामुळे डेफिसिट आहे, तर डेफिसिट कमी करावी, त्यामुळे लोकांकरता थोडा जास्त पैसा खर्च करता येऊ शकेल या दृष्टीने गव्हर्नमेंटचे प्रयत्न चाललेले आहेत. त्यांनी याच बजेटमध्ये एक 36 लाईफ सेव्हिंग ड्रग्ज आहेत त्या एक्झाम्प्ट लिस्टवर टाकलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती कुठलाही टॅरिफ लागणार नाही आणि ते पेशंट्सना, गरजूंना कमी किमतीमध्ये मिळेल. तर आता आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे डायरेक्ट टॅक्सेशन. तर करंटली डायरेक्ट टॅक्सेशन मध्ये दोन प्रकारचे रिजिम आहेत, एक ओल्ड टॅक्स रिजिम आणि एक आहे new tax regime. Old tax regime मध्ये त्यांनी स्टँडर्ड डिडक्शन म्हणा किंवा स्लॅब रेटमध्ये म्हणा कुठलाही फरक केलेला नाही. जे पूर्वी मागच्या वर्षी होतं त्याच ह्याच्यामध्ये ओल्ड टॅक्स रिजिम आहे. त्यांनी जो गव्हर्नमेंट आता प्रयत्न करत आहे की सगळेजण न्यू टॅक्स रिजिम मध्ये शिफ्ट व्हावेत, त्या करता गव्हर्नमेंटने नवीन टॅक्स रिजिम मध्ये स्लॅबमध्ये चेंजेस केले आहेत, रेटमध्ये चेंजेस केले आहेत, काही डिडक्शन्स मध्येही चेंज केलेले आहेत. तर आता आपण न्यू टॅक्स रिजिमचे चेंजेस बघूया. तर त्यांनी आता नवीन एक्झम्पशन लिमिट 4 लाखापर्यंत दिलेलं आहे. 4 लाख ते 8 लाख पर्यंत 5%, 8 ते 12 10%, 12 ते 16 15 या टेबलमध्ये दिल्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. But at the same time त्यांनी एक रिबेट 87A च्या अंडर दिलेला आहे. त्याच्यामुळे 12 लाखापर्यंत तुमचा होणारा इन्कम हा टॅक्सेबल होणार नाही. यामध्ये नॉर्मल इन्कम आहे, कुठलाही स्पेशल रेट ऑफ ने जर का कॅल्क्युलेट करणार टॅक्स इन्कम असेल तर तो तुमचा टॅक्सेबल होईल आणि तुम्हाला टॅक्स भरावाच लागेल. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या म्युच्युअल फंड विकला आणि तुम्हाला कॅपिटल गेन झाला, सो तो तुमचा स्पेशल रेट टॅक्सेशन आहे. तर बेस्ड ऑन लॉंग टर्म का शॉर्ट टर्म त्याच्यावर तुम्हाला 10% 15% तुम्हाला भरावा लागतो. तर हा इन्कम तुमचा कॅपिटल गेनचा इन्कम हा तुमचा स्पेशल रेटमध्ये असल्यामुळे तो यामध्ये इन्क्लूड नाही. त्यामुळे 12 लाखाच्या खाली इन्कम असला आणि तो का तुमचा स्पेशल रेट ऑफ टॅक्सेशन असला तरीही तुम्हाला त्यावरती टॅक्स भरावाच लागेल.
त्याच्यानंतर मार्जिनल रिलीफ या नवीन स्कीम मध्येही ऍप्लिकेबल आहे. मार्जिनल रिलीफ म्हणजे काय, तर एखाद्याचं इन्कम 12,05,000 होत असेल तर त्याला टॅक्सेबल आहे का, तर नाही. तर त्यांनी कॅल्क्युलेट करून एक रिलीफची अमाऊंट काढलेली आहे आणि तिथपर्यंत जर का तुमचा इन्कम असेल तर it is treated as exempt income आणि 12 लाखाच्या खालती असल्यामुळे त्याच्यावरती टॅक्स येणार नाही. तर नवीन टॅक्स रिजिम मध्ये आता कोणते कोणते डिडक्शन अवेलेबल आहेत, तर आधीच्या वर्षीप्रमाणे स्टँडर्ड डिडक्शन आहे ते 75,000 पर्यंत आपल्याला अवेलेबल आहे. जर का कोणाला फॅमिली पेन्शन असेल ते 25,000 पर्यंत आहे. कोणी अग्निवीर कॉर्पस फंड मध्ये जर का काही डिपॉझिट केलं तर ते आहे. जसं मगाशी जसं सांगितलं तसं की 60,000 वरती तुम्हाला 60,000 पर्यंत तुम्हाला रिबेट मिळू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही इफेक्टिव्हली 12 लाखापर्यंतचा तुमचा इन्कम नवीन स्कीम मध्ये एक्झाम्प्ट होतो. त्यानंतर जे 80CCD जी NPS scheme आहे त्या NPS scheme मध्ये तुम्हाला एम्प्लॉयरने डिडक्शन केलेलं ते 10% होतं, ते आता 14% पर्यंत त्यांनी डिडक्शन म्हणून अलाउड केलेलं आहे. तर त्याचा लोकांना फायदा होऊ शकतो, कारण त्यांनी कॉर्पस तयार होईल तुमची ती पेन्शन स्कीम आहे. तर NPS ही नॅशनल पेन्शन स्कीम गव्हर्नमेंटची अतिशय सुंदर योजना आहे, ज्याच्यामध्ये ही PPF ला अल्टरनेटिव्ह म्हणून गव्हर्नमेंटने PF ला अल्टरनेटिव्ह म्हणून गव्हर्नमेंटने इंट्रोड्यूस केलेली आहे. मी एक कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट बनवलं आहे. तर त्याच्यामध्ये डाव्या साईडला इन्कम आहेत आणि त्याच्यावरती किती टॅक्स नवीन रिजिम प्रमाणे, आता आपण दोन कम्पेअर करतो आहोत, नवीन रिजिम या बजेटमधला आणि आधीच्या ह्याच्यामधला, तर त्याच्याप्रमाणे किती टॅक्स येईल आणि किती टॅक्स आपला वाचू शकतो. तर आता एक्झाम्पल घ्यायचं झालं तर 10 लाखामध्ये कुठलाही टॅक्स आपल्याला ऍप्लिकेबल नाहीये, कारण की तुम्हाला रिबेटमध्ये तुमचा तो टॅक्स लायबिलिटी तुमची नलिफाय होऊन जाते. आता पुढचं एक्झाम्पल, 15 लाखाकरता तुम्ही 12 लाखाच्या वरती एक्सेस फक्त 3 लाख रुपये आहे. 3 लाखावरती तुम्ही 15% प्रमाणे 45,000 रुपये तुमची टॅक्स लायबिलिटी येते. तर effectively it is 3% of your total income. So याप्रमाणे हे 1 करोड पर्यंतचं एक मी टेबल बनवलेलं आहे आणि हे subject to various other deductions, हे अतिशय बेसिक लेवलवरच आपण एक टेबल बनवलेलं आहे, कम्पॅरेटिव्ह अनालिसिस, की यामध्ये लोकांचा किती फायदा होऊ शकतो. तर बेसिकली ह्या प्रोव्हिजन्समुळे 12 लाखापर्यंत इन्कम टॅक्समध्ये रिबेट अलाउ करून किंवा नो टॅक्स च्या डिक्लरेशन करून गव्हर्नमेंटने मध्यमवर्गीयांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे. कारण त्यामुळे तुमची जे फक्त सॅलरीड इन्कम आहे किंवा जे इंटरेस्ट इन्कम ज्यांना मिळतं अशा लोकांना नील टॅक्स होईल आणि त्यांना कुठलाही टॅक्स भरायची, रिटर्न भरायची पण गरज नाही, जर का त्यांचं दुसरं काही नसेल तर. कारण की दुसऱ्या काही कंडिशन फुलफिल होत नसेल तर त्यांना रिटर्नही भरायची गरज पडणार नाही.
तर अजून जर का की अमेंडमेंट या ह्याच्यामधल्या डिडक्शन वरती म्हटल्या तर सिनियर सिटीजन करता TDS करता असणारी लिमिट होतं 194A मध्ये जे 50,000 होतं ते आता 1 लाखापर्यंत केलेलं आहे. तसंच 194I मध्ये TDS on rent जो 2,40,000 होता तो त्यांनी 6 लाखापर्यंत केला आहे. त्यामुळे 2,40,000, 2,50,000 रेंट मिळणाऱ्या माणसाला एक रिलीफ मिळणार आहे, कारण की त्याचा TDS कापण्याची काहीही गरज पडणार नाही जो त्याचा टेनंट आहे त्यांना. आणि टेनंट म्हणजे इंडिव्हिज्युअल नाही, तर तो एखादी कंपनी किंवा कोणी बिझनेस करता वापरत असेल तर त्याचा पॅन नंबर आहे आणि ज्याला ह्याच्यावरती टॅक्स कापायचा असेल त्याच्याकरता लिमिट 6 लाख झालेलं आहे, जे पूर्वी 2,40,000 होतं. त्यांनी अपलोड करण्याकरता पहिल्यांदा 2 वर्ष आपल्याला मिळाले, असेसमेंट इयर पासून 2 वर्षापर्यंत तुम्ही रिटर्न फाईल करू शकायचो, तर ते आता त्यांनी 4 वर्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे you return जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये आपण रिटर्न फाईल करू शकतो जर का आधी फाईल केलेला नसेल तर. अजून एक त्यांनी अनाउन्समेंट केलेली आहे की ट्रस्ट करता आहे. तर ट्रस्ट करता पहिल्यांदा प्रत्येक 5 वर्षांनंतर जाऊन तुमचं ट्रस्टचं रजिस्ट्रेशन रिन्यू करावं लागायचं, तर कंप्लायन्सेस कमी व्हावे या अनुषंगाने गव्हर्नमेंटने हे 5 वर्षाचं लिमिट वाढवून 10 वर्ष केलेलं आहे. त्याच्यामुळे ट्रस्टला कंप्लायन्सेस कमी होतील आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणता किंवा आपण म्हणतो की जी नवीन कामामध्ये त्यांना जास्त इफिशियन्सी वाढवता येऊ शकते. पहिल्यांदा एक सेक्शन 24 मध्ये आपण एकच सेल्फ ऑक्युपाईड प्रॉपर्टी घेऊ शकायचो, जिचं डिडक्शन पूर्ण हाऊस प्रॉपर्टीमध्ये जे इंटरेस्ट ऑन लोन आहे त्याचं डिडक्शन 2 लाख रुपये होतं, त्याच्यामध्ये एकच हाऊस प्रॉपर्टी घेऊ शकायचो, ते आता त्यांनी 2 केलेलं आहे. ह्याचा उपयोग मध्यमवर्गीयांना ज्यांनी एकापेक्षा जास्त घरं घेतलेली आहे त्यांनाही मिळू शकतो, कारण की आता ही एकची कंडिशन राहणार नाही. त्यामुळे ते दोन्ही हाऊस प्रॉपर्टीचं इंटरेस्ट ऑन लोन ऍड करून 2 लाखापर्यंतचं डिडक्शन क्लेम करू शकतात. तर आता बजेटचा एक ब्रॉडली रुपया येतो कसा ह्याच्यावरचा हा पायचार्ट आहे. तर इन्कम टॅक्स जो डायरेक्ट टॅक्स आहे तो आपल्याला अंदाजे 22% रेव्हेन्यू देतो. It's one of the major source of income आणि गव्हर्नमेंटला हाच सोर्स वाढवायचा आहे, कारण की जास्तीत जास्त लोक जर का रिटर्न फाईल करतील तर आपल्या गव्हर्नमेंटला जास्त पैसे या ऍडव्हान्स टॅक्स म्हणा किंवा TDS म्हणा यातून मिळतील आणि तेच लोकोपयोगी कामांकरता वापरू शकतील. त्याच्यानंतर GST जे आत्ताच 2017 मध्ये इंट्रोड्यूस केलं, तर now it contributes 18% of total revenue that is received by the government. तर 18% आत्ता आहे आणि गव्हर्नमेंटचा विचार आहे तो 25 ते 27% पर्यंत जावा. जेव्हा त्यांनी GST सुरू केला तेव्हा त्यांच्या मनात होतं की अराउंड 1 लाख 1,20,000 कोटी दर महिन्याला GST येईल. आता त्यांच्या कंप्लायन्सेसमुळे किंवा त्यांनी पाठवलेल्या नोटिसेसमुळे हा रेव्हेन्यू आता 1,80,000 कोटी पर मंथ पर्यंत पोहोचलेला आहे. तर ही एक बिगेस्ट अचिव्हमेंट आहे, कारण की आता GST हळूहळू स्टेबलाइज होतो आहे. काही काही हिचेस आहेत, पण आता GST बऱ्यापैकी स्टेबलाइज झालेला आहे आणि त्याच्यामध्ये क्लेरिफिकेशन पण आलेले आहे. पूर्वी लोकांना GSTच्या प्रोव्हिजन्समध्ये कन्फ्युजन होतं, प्रत्येक टॅक्स ऑफिसर म्हणा किंवा जो टॅक्स पेयर आहे तो म्हणा, हे दोघंही जणांमध्ये इंटरप्रिटेशनल इश्यूज होते. पण आता बऱ्यापैकी हे इश्यूज सॉल्व्ह झालेले आहेत आणि हे GSTचं कॉन्ट्रीब्युशन हळूहळू वाढतच राहील आणि अंदाजाने हे 25 ते 27% पर्यंत लवकरच जाईल, 2 ते 3 वर्षामध्ये जाईल अशी अपेक्षा आहे. आणि तरी आपण आता पेट्रोल आणि गोल्ड GST मध्ये नाही आहे, म्हणजे आपण विचार करू शकता की किती रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला यातून मिळू शकतो. त्याच्यानंतर बॉरोईंग आणि अदर लायबिलिटीज हे आता 24% आहे. गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे की हे कमी व्हावं, त्यामुळे तुमची इंटरेस्ट कॉस्ट जी गव्हर्नमेंटला द्यावी लागते ती तुमची कमी होईल. आणि बाकी कॉर्पोरेट टॅक्स 17% आहे. तर अशा प्रकारे हा आपला गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू जनरेट या वर्षाकरता होणार आहे. आणि आपण आता म्हणतोय ते फायनान्शियल इयर 25 आणि 26 ह्या ज्या आतापर्यंत ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्या सगळ्या फायनान्शियल इयर 25 आणि 26 करता ऍप्लिकेबल आहेत. आता जसा रुपया येतो तसा रुपया जातो, तर आपण रुपयाचं आपण गव्हर्नमेंट काय खर्च करू इच्छितं त्याच्याकरताचा हा अंदाजी चार्ट बनवलेला आहे. तर जसं मगाशी म्हटलं की बॉरोईंग तुमचे 24% आहे, तर 24%च्या बॉरोईंग करता तुम्ही अंदाजे 20% तुमचा रेव्हेन्यू हा इंटरेस्ट पेमेंट म्हणून करता. हा सबस्टॅन्शियल चंक आहे आणि गव्हर्नमेंटला ह्याच्यावरती थोडं कमी करून हा पैसा दुसऱ्या कुठल्या तरी कामांकरता वापरायला नक्की आवडेल. त्या दृष्टीने त्यांचं हे कमी बॉरोईंगवरच्या डिपेंडन्सी कमी करण्याकरता खूप प्रयत्न चाललेले आहेत. त्याच्यानंतर आपण सबसिडी देतो, हे 6%, जशी खतांवरती सबसिडी देतो, सोलर पॅनल्सवरती सबसिडी देतो, अशा सबसिडी देतो. त्या subsidies contribute 6% of total rupee that is going out. त्यांनी वेगवेगळ्या लोक स्कीम्स ज्या आपण हे केल्या आहेत त्यामध्ये 8% आहे. पेन्शन ही 4% आहे. आणि आता ही पेन्शनवरचा हे गव्हर्नमेंटचा लोड कमी व्हावा या दृष्टीने NPS ही योजना आलेली आहे. NPS म्हणजे तुमचं नॅशनल पेन्शन स्कीम आणि त्यांनी दिलेल्या ह्याच्यामध्ये तो कॉर्पस त्या प्रत्येक इंडिव्हिज्युअलचा तयार होतो आणि तो इंडिव्हिज्युअल त्याच्या 40% आणि 60% प्रमाणे रिटायरमेंटच्या वेळेला त्याच्यातून पेन्शन घेऊ शकतो. तर त्याचे वेगवेगळे लॉज आहेत आणि आत्ता तरी NPS scheme सध्या अतिशय लोकप्रिय आहे आणि ही लो कॉस्ट सेव्हिंग स्कीम आहे. त्याचं डिडक्शन तुम्हाला ओल्ड स्कीम मध्येही मिळतं, टॅक्स रिजिम मध्येही आहे, त्याच वेळाने नवीन टॅक्स रिजिम मध्ये देखील आहे. तर सेक्टर वाईज मध्ये मेजर एक्सपेंडिचर हा आपला डिफेन्सवरती होतो आणि आता मेक इन इंडियाच्या अंतर्गत गव्हर्नमेंट बऱ्याचशा गोष्टी आपल्या HAL, Hindustan aeronautic म्हणा किंवा माझगाव डॉक म्हणा, या ठिकाणी सबमरीन्स बनव, वेगवेगळी हत्यारं बनव यामध्ये आहे. त्याच्यामुळे आपण डिफेन्सवरचा आपला एक्सपेंडिचर जरी आता मेजर असला तरीही हळूहळू जर का एक्सपोर्टला बूस्ट मिळाल्यानंतर डिफेन्सवरचा एक्सपेंडिचर कमी होईल आणि सध्याच्या जिओ पॉलिटिकल टेन्शनमुळे हा खर्च अनअवॉइडेबल आहे. रुरल डेव्हलपमेंट करता आपणही सबस्टॅन्शियल 2,66,000 कोटी करतो. Home affairs is a third largest sector, ज्याच्याकरता आपल्याला आपल्या पूर्ण खर्चांमधलं हे थर्ड लार्जेस्ट सेक्टर आहे. ऍग्रिकल्चर करता जसं सबसिडी देण्याकरता आपण हा खर्च केला जातो, तसंच किंवा एखाद्या ठिकाणी पूर आला किंवा लोकांना मदत देण्याकरता त्यांच्या पिकांचं नुकसान झालं तर नुकसान भरपाई म्हणा, MSP म्हणा, that is minimum selling price, त्या या गोष्टींकरता गव्हर्नमेंटचा होणारा खर्च हा 1,71,000 कोटी, which is again substantial. हेल्थवरती आपला 98,000 होतं, एज्युकेशनवरती 1,28,000 कोटी आपण स्पेंड करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळांना, सरकारी शाळांना मदत दिली जाते, तसंच वेगवेगळ्या ज्या सरकारी स्कीम येतात त्यांचा खर्च ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. अशा प्रकारे आपलं गव्हर्नमेंट या 15-20 सेक्टर करता खर्च करत आहे. आता बजेट म्हटलं की मत मतांतर झालीच, तर काही एक चांगला असा मीम आलेला इंटरनेटवरती, तर तो मी असंच एक जोक म्हणून शेअर करतोय की आपले FM म्हणतात मी तर तुम्हाला टॅक्स रिलीफ दिले, आता तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा सगळी सामान्य जनता म्हणते इन्कम. पण हा कम्प्लिटली एक जोक म्हणून आहे आणि ह्याच्यामध्ये लोक फक्त सांगायचं आहे की प्रत्येक कितीही चांगलं केलं तरी लोकांची चांगली मतं पण असू शकतात, वाईट मतं पण असू शकतात. तर आपण जास्त करून प्रोव्हिजनशी रिलेटेड आहे, हा फक्त एक जोक होता. तर अजून एक असं एक सेईंग आहे की country is not just its soil, it is country is its people. म्हणजे देशाकरता, देश बनवण्याकरता फक्त त्याची जमीन उपयोगी नाही तर त्याची माणसं उपयोगी आहेत. तर या पंचलाईन वरती मी म्हणेन की हे बजेट बऱ्याच जणांना टॅक्स रिलीफ देणार आहे आणि माझ्या पर्सनल ओपिनियन प्रमाणे मी माझी आता सांगितलेलं प्रेझेंटेशन आहे आणि I will rate this budget at 7.5 out of 10. तर हे बजेट झालं. आता income tax bill Income tax act 1961 नंतर त्याच्यामध्ये फक्त अमेंडमेंट होत होत्या, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे नवीन प्रयत्न झाले नव्हते. पण आता मंगळवारी निर्मला सीतारामन आहेत, त्यांनी इन्कम टॅक्स बिल 2025 लोकसभा राज्यसभेमध्ये मांडलेलं आहे. त्याच्यावरतीही चर्चा चालू आहे. जर का ते झालं तर पूर्णपणे जुना Income Tax Act स्क्रॅप होऊन नवीन Income Tax Act 2025 येईल. त्याच्या प्रोव्हिजन्सवरती आता सगळ्यांचा अभ्यास चालू आहे. तर एक फक्त कम्पॅरेटिव्ह अनालिसिस आणि आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे की आता पुढे काय येत आहे, त्याच्याकरता ही एकच स्लाइड बनवलेली आहे. तर नवीन बिलमध्ये एकूण 536 सेक्शन्स आहेत, जे पूर्वी 298 सेक्शन्स होते. म्हणजे हे मोर इलॉबरेटिव्ह आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच बारीकीने विचार केलेला आहे अशी अपेक्षा आहे. पूर्वीच्या इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये 14 शेड्यूल्स होते, ते आता 16 झालेले आहेत. पूर्वीचा टॅक्स ऍक्ट 823 पानांचा होता, हा 622 पानांचा आहे. पण ते त्याचा आत्ताच 2-3 दिवसापूर्वीच हा इंट्रोड्यूस केलेला असल्यामुळे याच्यावरती अभ्यास चालू आहे आणि याच्यावरती चर्चा होऊन जेव्हा गव्हर्नमेंटकडनं हा पास होईल त्याच्यानंतर आपण एक नक्की याच्यावरती सेशन करू की ह्याच्यामधून आपला Income Tax Act 1961 पासून Income Tax Act 2025 मध्ये काय फरक पडतील आणि सर्वसामान्यांच्या जीवनावरती त्याचा काय फरक पडेल, कारण की होणारे चेंजेस इन्कॉर्पोरेट झाल्यानंतरच त्यावरती चर्चा करण्यामध्ये हे आहे. पण हे एक ब्रॉड लेवल अनालिसिस आहे की गव्हर्नमेंटने Income Tax Act 2025 introduce केलेला आहे. तर हे करण्यामागचं कारण काय आहे, तर त्याच्याकरता ही ऍडिशनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. एकूण 31 लाख करोडचे डायरेक्ट टॅक्स केसेस डिस्प्यूटमध्ये आहेत आतापर्यंत. नॉर्मली जर का एखादी केस इन्कम टॅक्स ऑफिसर त्याच्यानंतर अपील केलं की या ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट केस हे रिझॉल्व्ह व्हायला किंवा एखादं त्याचं सोल्युशन मिळायला 5 वर्ष लागत आहेत करंटली. आणि जर का पुढे जाऊन जर का ट्रिब्युनल परत कोर्ट, सुप्रीम कोर्ट पर्यंत जर का आपण त्याचा निकाल लागण्याकरता अंदाजे 15 वर्ष जातात. तर हा क्वाईट सबस्टॅन्शियल टाइम आहे. तर अशी अपेक्षा आहे की नवीन टॅक्स बिलमध्ये हा पिरियड, लिटिगेशनचा पिरियड कमी होईल. त्याच्याकरता त्यांनी संवाद म्हणून एक पोर्टल पण चालू केलेलं आहे. तिकडे टॅक्सपेयरच्या क्वेरीज म्हणा, त्यांच्या काही इश्यूज असतील, ते ग्रीव्हन्सेस म्हणा, तर ते सॉल्व्ह करण्याकरता त्यांनी ते पोर्टल पण तयार केलेलं आहे. तर आत्ताच एक अनालिसिस मध्ये असं वाचलं की कमिशनर इन्कम टॅक्सच्या अपील जो डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये अंदाजे 5 लाख केसेस पेंडिंग आहेत. तर सरकार प्रयत्न करत आहे की छोट्या छोट्या ज्या आउटस्टँडिंग डिमांड आहेत त्यांना काहीतरी कन्क्लुझिव्ह हे द्यावा, क्लोजर द्यावा, या दृष्टीने सरकारचे प्रयत्न चालवले आहेत. तर होणाऱ्या नवीन अमेंडमेंट करता मी तुम्हाला सांगतच राहीन. तर तुर्तास धन्यवाद. Thank you.